नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे अभिमन्यू पाटील. तर मित्र हो, आजच्या लेक्चरमध्ये आपण पोलीस अधिकाऱ्यामधील पोलीस अधिकारी जे वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत यांना ओळखायचं कसं, त्यांच्या कारवरून कसं ओळखायचं, त्यांच्या खांद्यावरच्या स्टारवर ओळखायचं कसं, त्यांना काय म्हणायचं, याबद्दल काय माहिती घेणार आहोत. आपण सर्वात पहिल्यांदा या साईडला त्यांच्या जे कार आहे ना त्या कारवरचा फ्लॅग जे आहे, झेंडा जो आहे ना ते पाहू. नंतर त्या कारवर जे स्टार आहेत ना ते पाहू आणि त्यांच्या खांद्यावर जे सिम्बॉल आहे, खांद्यावर जे स्टार आहे हा त्याच्याविषयी काय माहिती घेणार आहोत. सर्व लक्षात घ्या. तर सर्वात पहिल्यांदा जे आहे असं जे त्रिकोणी प्रकारचा झेंडा जो असतो, त्रिकोणी जे फ्लॅग आहे ना ते असतो मित्र हो डीआयजीच्या गाडीवर. कोणाच्या गाडीवर? डीआयजी. डीआयजी म्हणजे काय? Deputy inspector general of police म्हणजे काय? पोलीस उपमहानिरीक्षक. लक्षात घ्या, पोलीस उपमहानिरीक्षक यांच्या गाडीवर फक्त काय असतो मित्र हो, असा एक स्टार असतो. समजते का? काय असतो? असा एक स्टार असतो. आणि त्यांच्या खांद्यावर मित्र लक्षात घ्या, त्यांच्या खांद्यावर असे दोन स्टार असतात आणि काय असते, अशी राजमुद्रा असते. समजते का? त्याच्या खांद्यावर काय असते? दोन स्टार आणि राजमुद्रा. त्यांच्या कारवर, त्यांच्या गाडीवर एक स्टार असतो आणि त्यांच्या गाडीच्या समोर जो फ्लॅग आहे, झेंडा जो आहे ना तो अशा प्रकारचा असतो. समजते का? आता दोन नंबरचा जो फ्लॅग आहे इथं काय, जसं लक्ष द्या, जसं भगवा झेंडा वगैरे आपण फडकवतो ना अशा प्रकारचा फ्लॅग, ब्ल्यू कलरचा फ्लॅग अशा प्रकारचा कोणाच्या गाडीवर असतो लक्षात घ्या. अशा प्रकारचा जे फ्लॅग आहे ना आय जी किंवा स्पेशल I G P. समजते का? आय जी म्हणजे काय? इन्स्पेक्टर जनरल ऑफ पोलीस किंवा लक्षात घ्या स्पेशल I G P म्हणजे काय? Special inspector general of police, police महानिरीक्षक किंवा विशेष पोलीस महानिरीक्षक. समजतंय? आता ह्यांच्या कारवर जे आहे ना हे काय असतात? दोन स्टार असतात. काय असतात? दोन स्टार असतात. आणि अशा प्रकारचा फ्लॅग असतो जे की त्रिकोणी कट असतो मध्ये आणि त्याच्यामध्ये काय पी म्हणजे काय पोलीस हे नाव काय कोरलेलं असतं. लक्षात घ्या. आता आयजीपीच्या खांद्यावर लक्षात घ्या, आयजीपीच्या खांद्यावर मला लक्षात घ्या अशा प्रकारचे तीन स्टार असतात कुणाच्या? आयजीपीच्या. आणि पुढे काय असते?
अशी राजमुद्रा असते. हे कुणाच्या? आयजीपीच्या. समजते का? या पदाच्या आयजीपीच्या खांद्यावर काय असतं? तीन स्टार असतात, ते पण त्रिकोणी आकारामध्ये असतात आणि राजमुद्रा. आता दुसरा आहे स्पेशल आयजीपी. समजते का? जे विशेष पोलीस महानिरीक्षकच्या खांद्यावर जे आहे ना, हे काय असते? क्रॉस बॅटन आणि वन स्टार असते. समजते का? क्रॉस बॅटन आणि वन स्टार कोणावर असते? विशेष पोलीस महानिरीक्षकवर. आणि आयजीपीच्या काय असते? तीन स्टार आणि राजमुद्रा. आता वरचं जे आहे मित्रांनो लक्षात घ्या, वरचं जे आहे अशा प्रकारचा चौकोनी जो फ्लॅग आहे ना तो असतो एडीजी. लक्षात घ्या, एडीजी किंवा डीजीपी. समजते का? एडीजी म्हणजे काय? Assistant director general of police. समजते का? अप्पर पोलीस महासंचालक किंवा पोलीस महासंचालक. समजते का? आता यांच्या जे गाडीवर आहे बाबा लक्षात घ्या, अशा प्रकारचे काय तीन स्टार असतात. काय असतात? निळ्या सिम्बॉलमध्ये. समजते का? अशा निळ्या सिम्बॉलमध्ये तीन स्टार असतात. समजते का? अशा सिम्बॉलमध्ये असे एक प्लेट असते समोर, या प्लेटमध्ये तीन स्टार असतात. आणि लक्षात घ्या, यांच्या खांद्यावर, यांच्या खांद्यावर काय असतं? क्रॉस बॅटन आणि राजमुद्रा. समजते का? तर आता मला वाटतं की तुम्हाला या कारवर, कारवरच्या फ्लॅगवरून लक्षात घ्या, या कारच्या फ्लॅगवरून, कारवरच्या स्टारवरून सुद्धा तुम्हाला पोलीस दलातील अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांना काय ओळखता येईल. काय शंका मित्र? काही पोलीस भरती संदर्भात काही प्रश्न असेल तर कृपया कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रामीण भागातील तसेच पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा.